रणनीती टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बांधकाम मजुरांच्या आयुष्यात गरिबी, संघर्ष आणि असहाय्यता कायमची सोबती असते. आपल्या मुलीचे लग्न जुळले तर खर्चाचा डोंगर समोर उभा राहतो. अशा कठीण प्रसंगी कोणीतरी हात द्यावा हीच अपेक्षा आणि नेमका हाच मानवतेचा हात पुढे केला आहे महाराष्ट्र राज्य संघर्ष बांधकाम मजूर कामगार जनरल संघटना यांनी. संघटनेचे सोलापूर जिल्हाध्यक्ष बापूसाहेब कारंडे यांच्या अध्यक्षतेखाली एका अत्यंत गरजू बांधकाम कामगार कुटुंबाच्या मुलीच्या विवाहासाठी दोन लग्नसंच उपलब्ध करून देण्यात आले. हा प्रसंग एवढ्यात नाही, तर मजुरांची कळकळ आणि त्यांच्या प्रतीची जबाबदारी जपत संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेला हा भावनिक आधार संपूर्ण परिसरात चर्चेचा विषय बनला आहे. या मदत कार्यात जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ जाधव, शहर अध्यक्षा तेजल रोहित परदेशी, शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर अळगीकर, संघटक फारुख बोरगावकर, घोंगडेवस्ती येथील बांधकाम कामगारांचा बुलंद आवाज संघटनेच्या संघटक शोभा कवाडे, संघटक मेघाताई तटरास, उत्तर तालुका अध्यक्षा साखराबाई सुरवशे यांच्यासह संघटनेतील सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे या सामाजिक कार्याची खरी शान वाढवणारे नाव म्हणजे मेघा तटरास आणि शोभा कवाडे. गरजू कुटुंबाच्या वेदना ओळखून स्वतःहून मुलीच्या विवाहासाठी दोन संच देऊन त्यांनी संघटनेसमोरचे नव्हे तर समाजातही एक दणकट आणि प्रेरणादायी आदर्श निर्माण केला आहे. या उल्लेखनीय कार्याचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब कारंडे, जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ जाधव, शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर आळगीकर यांच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांनी मनापासून कौतुक केले. मजुरांच्या दुःखात उभे राहणे ही आमची प्राथमिक जबाबदारी आहे. मेघा तटरास आणि शोभा कवाडे यांनी केलेले कार्य संपूर्ण संघटनेसाठी अभिमानाची बाब आहे, असे पदाधिकाऱ्यांनी सांगितले. मजुरांच्या संघर्षमय वास्तवात उभा केलेला हा मानवतेचा दीप समाजासाठी नवी प्रेरणा ठरतो. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.